वडाळ्याच्या संदर्भात आपणही बोलला, शशिकांतजी बोलले. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना काही निर्णय आपण घेतले होते वडाळ्याच्या संदर्भात की ज्याच्यातनं आपण त्याला फिजिबिलिटी आणली होती, पण अद्यापही काही अडचणी आहेत, त्यामुळे ते सुरू होऊ शकलेलं नाही. त्याही संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता मी एक बैठक बोलवतो. या बैठकीमध्ये एकदा आपण निर्णय घेऊ. आपल्याला कल्पना आहे, माझ्या मागच्या बैठकीमध्ये जे संभव नव्हते असे निर्णय आपण घेतले आणि त्याचे GR देखील काढले, पण दुर्दैवाने तरी देखील याच्यामध्ये अजूनही काही अडचणी आहेत असं माझ्या आज लक्षात आलेलं आहे. तर त्या दूर करून आमच्या माथाडी कामगारांना घरं मिळाली पाहिजेत या संदर्भातला पुढाकार आपण घेऊ. आणि या नवी मुंबईमध्येही प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांच्या संदर्भात जी मागणी आपण केली आहे त्याही संदर्भात जे या ठिकाणी निकषात बसत असतील अशा लोकांना या प्रधानमंत्री आवास योजनेत माथाडी कामगारांना प्राधान्य कसं देता येईल या संदर्भातला निर्णय देखील माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही घेऊ, जेणेकरून खऱ्या अर्थानं आमच्या माथाडी कामगारांना योग्य अशा प्रकारचा न्याय या ठिकाणी मिळेल.